Hello, hi, good morning, welcome back to my mini blog. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे ना सकाळी मस्त असे 10-10 रुपयाच्या ज्या पुड्या भेटतात, मसाल्याचे, वटाण्याचे, साबुदाणा, पिंगर वगैरे, तर ते विकायला आणलेले होते. तर मी तेच घ्यायला गेली होती आणि त्याच टायमाला ना मस्त माझा असा पार्सल आलेला होता. तर मी पार्सलमध्ये काय ऑर्डर केलं होतं तर तुम्हाला दाखवते. हे मस्त अशी पायल ऑर्डर केली होती. तर ही पायल कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि खरंच खूप सुंदर दिसत होती. आणि ना मला ही पैजण घालायची होती बाबूच्या लूटला, तर त्यासाठीच मी घेतली होती. आणि त्यानंतर इव्हनिंगला आम्ही निघालो होतो नेट कॅफेवरती जायला. तर आमचा Duggu महाराज मग मस्त दिसतोय ना, छान छान दिसत होता आणि मस्त हॅलो हाय बाय करत होता, सगळ्यांना फ्लाइंग किस देत होता. तर मला त्याचा जास्तच लाड आला, तर मी छान त्याचा लाड करत बसले आणि मग निघाली आपलं फॉर्म भरायला. तर मी फॉर्म कशाचा भरत होते तर मी तुम्हाला सांगते, महानगरपालिकेच्या जागा निघालेल्या होत्या, तर त्याचाच फॉर्म भरायला निघाली होती. आणि आता लास्ट डेट जवळजवळ आली, तर म्हटलं चला आता तर फॉर्म भरायला जायलाच पाहिजे आपल्याला. आणि त्यानंतर मी पोहोचली आपल्या सावंगी मेघेमध्ये. मी सावंगी मेघेमध्येच राहते, तर मी ऑल टाईम ह्या दादांकडेच फॉर्म भरत असते. तर मग इथे आली, कार्तिकला मी म्हटलं होतं की फॉर्म भरून द्या म्हणून घरीच, पण ते म्हणाले की नाही, रॉंग वगैरे झालं तर तू अजून त्यापेक्षा तू नेट कॅफेवरती जा आणि छान फॉर्म भरून ये.
दोघं खाशील.
तर मग मी फॉर्म वगैरे भरला आणि त्यानंतर मला खायचा होता कच्चा चिवडा. खूप दिवसाची इच्छा होती कच्चा चिवडा खायची, तर म्हटलं चला आज आपण कच्चा चिवडा खाऊनच घेऊया. आणि त्यानंतर मग आईस्क्रीम वगैरे घेतली आणि निघालो घरी जायला. तर घरी आल्यानंतर ना आज का मोठे बाबांनी आणली होती मशीन, तर मशीनच फिट करून देत होते. आणि ही मशीन मी घेतलेली आहे शिलाई मशीन. मला खूप दिवसाची हवी होती शिलाई मशीन. ते मी मोठे बाबाला सांगून ठेवलं होतं की जर तुमच्या दुकानामध्ये शिलाई मशीन आली की मला ती घ्यायची आहे म्हणून. तर तीच शिलाई मशीन मोठे बाबा फिटिंग करून देत होते शिलाई मशीनची. आणि त्यानंतर रात्रीला कार्तिकनी घेऊन आणलेले होतं मस्त अशी पेस्ट्रीज डुगूसाठी. तर डुगूचं एक्साइटमेंट तर हाय लेवलचंच असतो, त्याच्यासाठी काही वस्तू आणली की तो एकदम खूप जास्त एक्सायटेड होतो. तर या मंडळी तुम्हीसुद्धा छान पेस्ट्री खायला आणि खरंच खूप मस्त अशी पेस्ट्री होती. Thank you so much Kartik, आमच्यासाठी पेस्ट्री आणण्यासाठी. म्हणजे आमच्यासाठी म्हणजे काय, तुम्ही डुगूसाठी आणली होती पेस्ट्रीज. ओके, तर छान डुगूनी पेस्ट्रीज वगैरे खाऊन घेतली आणि मी पण त्यामधले एक दोन बाईट खाऊन घेतलं. आणि डुगूचं रिॲक्शन बघा किती छान रिॲक्शन देतो आहे, तर त्याला खूप आवडली वाटते. सो असा आमचा दिवस जातो. डुगूसोबत सुरुवात होते दिवसाची आणि डुगूसोबतच आमच्या दिवसाची एंडिंग होत असते. तर अशा प्रकारे छान पेस्ट्रीज वगैरे खाऊन घेतली. आणि त्यानंतर ही पेस्ट्री ना डुगूनी कोणासाठी ठेवली तर माहिती आहे तुम्हाला, त्याच्या बाबासाठी ठेवली. तर म्हणजे बघा किती प्रेम बाबाविषयीचा, आणि त्याच्या बाबाकडे नेऊनसुद्धा दिली. म्हणजे बापाचा विषयी मुलाला किती प्रेम असतं. तर सो मिनी ब्लॉग आवडला असेल तर like, share, सबस्क्राईब करा.